कामाला निघालेले, तर मग ते झाड कोसळलं आणि त्यांच्या अंगावरती पडलं, तर मग त्यांना मानेवरती डोक्यावरती लागलं.
बाईक घेऊन चाललेला, अचानक त्याच्या अंगावरती ते काळाने घात घेतलेला आहे तो.
रस्त्याच्या कडेला असलेलं झाड अचानक कोसळतं आणि नेमकं त्याच वेळी तिथून प्रवास करणारा व्यक्ती यात आपला जीव गमावतो. वरळीच्या BDD चाळ क्रमांक 94च्या चौकात हा प्रकार घडला. अचानक झाड कोसळलं आणि अमित जगताप नावाच्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला.
ॲक्च्युली सकाळी 10:45ची ही गोष्ट आहे. झाड कोसळलं आणि ते कामाला निघालेले, तर मग ते झाड कोसळलं आणि त्यांच्या अंगावरती पडलं, तर मग त्यांना मानेवरती डोक्यावरती लागलं. तर मग त्यांना इथून जवळच्या दवाखान्यामध्ये घेऊन गेले. तर मग ते डॉक्टर बोलले की आम्ही काय सांगू नाही शकत, गॅरंटी नाही घेऊ शकत. मग तिथून त्यांना केम हॉस्पिटलला नेलं, तर मग तिथे डॉक्टरांनी क्लिअर केलं की यांना जास्त आता हे नाही, सर्वाईव्ह नाही करू शकत.
ही कालची जी दुर्दैवी घटना आली ती आमचे बिल्डिंगमध्ये 92मधले मित्र अमित जगताप यांचं दुर्दैवी अपघाती निधन झालं आहे. तर सध्या ऐरणीचा प्रश्न काय आहे, गार्डन डिपार्टमेंटचे जी झाडं आपण आमच्या इथे BDD चाळमध्ये वाढलेली आहेत, त्यांचं कटिंग वगैरे काय झालेलं नाही आहे. ही घटना घडली त्यावेळी पूर्ण झाड खाली कोसळलेलं आणि तो बिचाराचा पामर तो बाईक घेऊन चाललेला, अचानक त्याच्या अंगावरती ते काळाने घात घेतलेला आहे तो.
आणि काल मी सगळं भाजी वगैरे घेऊन बाजारात गेलो विकायला आणि त्याच्यानंतरनं 11 वाजेपर्यंत ही घटना घडली.
तुमचं किती दुकानाचं नुकसान झालं?
माझं नुकसान असं झालं आहे की पूर्ण दुकानच असं एकदम पूर्ण एकदम क्लीनच करून टाकलं आहे. ते झाड पडलं ते एकदम हे झालेलं आहे, काहीच नाही राहिलेलं आहे.
तुम्ही होतात का तेव्हा दुकानात?
नाही, मी बाजारात होतो, मला कळाल्यावरती लगेच धावत आलो मी.
किती?
हा भाग पालिकेच्या जी दक्षिण विभागात येतो. जी दक्षिणच्या उद्यान विभागाला या संदर्भात विचारलं असता वरळी BDD चाळीत ज्या भागात झाड कोसळले तो PWDच्या अखत्यारीत येतो. पावसाळ्यापूर्वी इथल्या झाडांच्या फांद्यांच्या छाटणी संदर्भात त्यांना पत्र दिले होते. BDD चाळ परिसरात जी झाडे आहेत त्यांच्या फांद्यांच्या छाटणीचे काम सुरू आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. जे झाड कोसळलं त्याच्या फांद्यांची छाटणी झाली नव्हती. वरळीतल्या या दुर्घटनेनंतर स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांनी घटनास्थळाला भेट दिली. त्यानंतर पालिका यंत्रणा कामाला लागली. पण भविष्यात अशा दुर्घटना होऊ नयेत म्हणून प्रशासनाने उपाययोजना करणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वरळी.